ज्यामुळे आता लोकांच्या मनात अनेक नवे प्रश्न उभे राहिले आहेत. खरंच हे आंदोलन उभे राहणार का, की पुन्हा एकदा सरकार कागदी खेळ रंगवून जनतेला शांत करणार? नमस्कार, मी jayeshghodvinde आणि तुम्ही पाहता sanvad maharashtra news. आपण आज चर्चा करणार आहोत bhiwandi wada मनोर महामार्गाबद्दल. सर्वपक्षीय नेता आता एकत्र आलेत आणि त्यांनी पालकमंत्र्यांना निवेदन दिलंय, पण खरंच यातून काही मार्ग निघणार निघणार का, याबद्दलच आपण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या sanvad maharashtra news या चॅनलला सबस्क्राईब करा. bhiwandi wada मनोर महामार्गाची दुरवस्था काही लपून राहिलेली नाही. दररोज होणारे अपघात, खड्ड्यांनी भरलेला रस्ता आणि सरकारकडून फक्त आश्वासनांचा पाऊस हीच या रस्त्याची वास्तवता आहे. गणपतीसारखा मोठा सण तोंडावर आला आहे, पण रस्त्याच्या स्थितीत काहीही बदल नाही. या पार्श्वभूमीवर javhar येथे झालेल्या जनता दरबारात पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री ganeshnaik यांना सर्वपक्षीय नेत्यांनी एक लेखी निवेदन दिलं. कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वपक्षीय नेते एकत्र आले आणि त्यांनी पालकमंत्र्यांना स्पष्ट इशारा दिला की तातडीने या संदर्भात योग्य तो मार्ग काढा, अन्यथा आम्हाला सणासुदीच्या दिवशी जनतेला रस्त्यावर घेऊन उतरावे लागेल. ज्यामुळे आता लोकांच्या मनात अनेक नवे प्रश्न उभे राहिले आहेत. खरंच हे आंदोलन उभे राहणार का, की पुन्हा एकदा सरकार कागदी खेळ रंगवून जनतेला शांत करणार? आज नागरिकांचा संयम संपला आहे. रोजच्या प्रवासात जीव धोक्यात घालायचा की अपघातांची मालिका ही थांबायची नाही आणि सरकारकडून कोणतंही आतापर्यंत ठोस पाऊल नाही. म्हणूनच लोक म्हणतात फक्त आश्वासन नको तर प्रत्यक्षात आम्हाला काम हवं. bhiwandi wada मनोर महामार्गाच्या या दुरावस्थेमुळे एक नागरिकांच्या मनात सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील या सर्व कार्यकर्त्यांच्या बद्दल एक तिरस्कार निर्माण झाला आहे. कारण bhiwandi wada मनोर महामार्गासाठी आतापर्यंत या अनेक वर्षाची समस्या आहेत. या समस्येसाठी अनेक वर्षापासून अनेक आंदोलन झाली, परंतु कुठल्याही गोष्टीचा सकारात्मक मार्ग या महामार्गासाठी निघालेला नाही. कारण आतापर्यंत खड्ड्यातूनच या नागरिकांना, येथील प्रवाशांना प्रवास करावा लागत नाही. आणि हे पुन्हा एकदा या आंदोलनाचा इशारा दिला आहे. नक्कीच यातून काहीतरी निष्पन्न होणार का, की फक्त नागरिकांना वेठीस धरलं जाणार? कारण या अगोदर अनेक आंदोलन झाली, फक्त ती कागदावर त्यांना आश्वासन गेले, परंतु प्रत्यक्षात कुठलीही ठोस उपाययोजना आतापर्यंत झालेली नाही. मग इथून पुढे काय? सरकार खरंच निधी देऊन काम सुरू करणार? कारण काम अतिशय संथ सुरू आहे. ठेकेदार कंपनी जी ईगल इन्फ्रास्ट्रक्चर कमी आहे, तर काम अतिशय संथ गतीने सुरू आहे की फक्त कागदोपत्री फाईल फिरणार? आणि जर काम सुरू झालं नाही तर यावेळी खरंच एक भव्य दिव्य आंदोलन पेट घेणार का? या महामार्गाचं महत्त्व लक्षात घेता ही चर्चा आता फक्त राजकारणापुरती मर्यादित राहायला नको. जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न, जनतेचा संयमाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, या विषयावर तुमचं मत काय आहे? खरंच सरकार कामाला लागेल का, की पुन्हा एकदा जनतेला रस्त्यावर उतरावं लागेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. मी jayeshghodvinde आणि तुम्ही पाहता sanvad maharashtra news.
भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद.